Hi everyone, good morning, welcome to my. आज आमचा आहे थर्ड डे आणि आता आम्ही आता रेडी वगैरे झालो. आता वाजल्यात 7, 7:30 वाजले असतील. आम्ही 6 वाजता उठलो, कारण की 8 वाजता आम्ही बसवाला टाईम सांगितलं आहे. मग सांगून त्यांच्या आता रेडी वगैरे होत आहेत आणि आता आम्ही चाललो इथून बीचवर. 2-3 स्पॉट करायचे आहेत आम्हाला, ते तुम्हाला सगळ्यांना दाखवेन मी. ते लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. आणि कोण नवीन नसेल आणि दोन आमचे डे 1 डे 2चे ब्लॉग बघितले नसेल तर पटकन जाऊन चेकआउट करा, मी यूट्यूबला अपलोड केलं आहेत. तर गाईज चला आता बघूया कसं होतो हा डे 3चा व्लॉग. तर स्टे कंटिन्यू आणि कोणाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता मी रेडी वगैरे होते, मग भेटते तुम्हाला. गाईज तर हा पप्पांच्या रूमच्या इकडचा व्ह्यू आहे आणि हा पप्पांचा रूम आहे इकडे या साईडला, बॅक साईडला. आणि हे बघा, सकाळ सकाळ काही करमत नाही वाटतं, खाणार घेतलं आहे चिकनची बिर्याणी. हे बघा, हा पप्पांचा बेडरूम आहे आणि इकडचा हा असा एरिया आहे, म्हणजे बीचच्या खालीच रूम घेतले आता मी, असं मला वाटतं. आणि इथे खूप भारी नारळाची झाडं वगैरे, खूप भारी रूमच्या बाहेरच व्ह्यू आहे. फोटोशूटसाठी पण तुम्हाला इथे एरिया आहे, नक्की तुम्ही व्हिजिट करा आल्यावर इकडे. हे बघा, सकाळ सकाळ बिर्याणी खायला घेतली आहे. काय बोलायचं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मला नको. चला आता मी रेडी होतो आणि इकडे एक रूम आहे, तो भेटतो तुम्हाला नंतर. गाईज तर माझी मम्मी बघा मेकअप करायला घेतलं माझ्या मम्मीने. माझ्या मम्मीला मेकअप येता. आणि इकडं आमचा पसारा बघा रूममध्ये, गरम बी त्यात असतं आणि इकडं बी त्याच. <laughs> ते बघा. चला आता मी रेडी वगैरे होते ना, तुम्हाला भेटते. गाईज तर याची ड्रेसिंग बघू शकतात तुम्ही, जसं की गोव्याला चाललंय हा. हे ड्रेसिंग दाखव रे. गाईज हे ड्रेसिंग बघू शकतास. याची केस पण कशी वाटतात ना कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. गाईज तर आता माझी फायनल रेडी झाले, मी तयारी पण झाली, माझ्या सगळ्यांची तयारी झाली ऑलमोस्ट. आता मी फायनली निघतोय. तर चला आता तुम्हाला एक बसमध्ये गेला दाखवते आणि कशी वाटते मी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी थोड्याच वेळात मला तुम्हाला पूर्ण लुक दाखवेन. तर गाईज आता आम्ही या हॉटेलला नाश्ता करायला थांबलोय आणि इथे बस पार्किंग केली आणि सगळे उतरत आहेत. चला बघूया आता आतमध्ये गेल्यावर. गाईज तर आता आम्ही हॉटेलला आलो नाश्ता करायला आणि सगळे बसलेत. तर इथे आमचा आता नाश्ता आलेला आहे, मसाला डोसा आणि प्लेन डोसा. तर आता आमचा फायनली नाश्ता वगैरे करून झाले आणि आता आम्ही चाललो बसमध्ये बसायला. इथे आम्ही नाश्ता पण केला, तर बस पण आमची इथे आली आहे. चला बसमध्ये बसतो, नंतर भेटतो तुम्हाला. गाईज तर आता आम्ही फायनल जटायूला पोहोचलो आहे. इकडे मंदिर आहे एक जटायू नावाचं, तुम्हाला दाखवते. आणि इकडे खूप पाऊस आहे, आपल्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी तुम्हाला आता इकडचा एरिया दाखवते. गाईज हे बघा, इकडे खूप पाऊस आहे आणि इकडे आम्ही बस पार्क केली आणि इकडे सगळेजण आहोत. भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे चालू इकडे. बघा तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आम्ही सगळे चाललोय.
तर इथे यांचा फोटोशूट चालू आहे आणि बिपिनदा गेला इथे तिकीट काउंटरजवळ तिकीट काढायला. चला आता मी मंदिरात जाणार आहोत. चला मी त्या तुम्हाला तिकडे गेला दाखवतो. आणि इकडे खूप पाऊस पडतोय because बघू शकता इकडे खूप भारी असा व्ह्यू आला, सगळीकडे नारळाची झाडं आणि इकडे फोटोशूट. गाईस, तर आता आम्ही चाललोय रोपवेनी मंदिरात वरती. तुम्हाला दाखवते इथला मी रोपवेची एंट्री आहे इथून. इथून सगळेजण चाललेत, खूप भारी आहे ते.
थांबा, तिकीट नाही आले अजून.
पायाने पायाने.
असं आहे काय तिथे?
गाईस, तर आता आम्ही तिकीट वगैरे काढून आतमध्ये आलोय आणि इकडे खूप भारी आहे, तुम्हाला आम्ही दाखवते. आता आम्ही थोडंसं रोपवेने जाणार आहोत वरती मंदिरात. से कंटिन्यू. इथे बघा, इकडे सगळे लाईनशीर बसतात, मम्मी बहिणी अजून तिथे आहेत आणि इकडे दुकान आहेत आतमध्ये, कॅफे वगैरे.
तर गाईस आता इथं आतमध्ये आलो.
इकडे पण ब्लॉग स्टार्ट चालू झालाय.
सिटिंग एरिया आहे, इथे लाईन आहेत बाकी ट्रॉलीवर.
तर आम्ही चाललोय वरती आणि ते आमच्या खाली एक फोटो काढला सगळ्यांचा. असे वरती घेणार नाही असं बोलताय, काय माहिती नाही. इथे रोपवे आहे आणि इथे फोटो बघायला भेटतील, तुम्हाला दाखवते मी इथलं.
लोकेशन बघू शकता तुम्ही इथून. थोडं ब्लर दिसते, पाणी आहे म्हणून बाहेर. खाली डायरेक्ट, कारण की सेफ्टी वगैरे इथे तर काही नाही. आणि समोर इथे हेलिपॅड आहे.
आकाश माझ्या बसत नाही का तू?
ब्लॉक
तिथे थांबले का पण अशी?
हो.
गाईस, तर आता आम्ही फायनली वरती पोचलोय आणि रोपवेने सगळे घाबरत होती. तर खूप पाऊस आहे आणि आम्हाला जायचं आता इकडे वरती. इथलं लोकेशन पण तुम्ही बघू शकता, व्ह्यू लोकेशन किती भारी आलाय पावसाचा. पाऊस म्हणून थांबलोय आम्ही वरती जायला.
रोपवेने यायला लागतं.
मला बरोबर.
पाऊस पण चालू आहे खूप.
गाईस, तर आता आम्ही वरती पोचलोय आणि इकडे खूप पाऊस आहे, तरी पण आम्ही कसं तरी फोटोशूट करतोय. आणि जटायूचं मंदिर मी तुम्हाला मागाशी दाखवलाच. इथे खूप भारी व्ह्यू आला. पाऊस आहे पण खूप भारी व्ह्यू आहे. पण तुम्ही रेनकोट पण वेअर करू शकता. खाली आम्ही होतो ना तिकडे रेनकोट होते, फक्त काहीतरी होते 100 रुपीजला एक होता रेनकोट आणि छत्री पण होती. तुम्ही घेऊ शकता आल्यावर आणि नक्की व्हिजिट करा जटायू टेम्पलला, केरलामध्ये आहे. तर इथे खूप पाऊस आहे, खूप भारी वाटतं आहे. तर चला आता मी चाललो आहे मंदिरात, तुम्हाला तिकडे सगळं मी दाखवते नीट. तर चला आता मंदिरात चालले ते पण दाखवते. सर हा जटायू मंदिर आहे I think. आणि इकडे असा खूप भारी व्ह्यू आला आहे पावसाचा, खूप डोंगर वगैरे सगळेच. आम्ही तरी पण इथे फोटोशूट करतो पावसामध्ये. तुम्ही बघू शकता डोंगर वगैरे खूप भारी. आणि अर्धे तिकडे अजून फोटोशूट करताय इथे आणि अर्धे लोक तिकडे गेलेत. तर चला मी पण चालले. मी शूट इकडे खूप भारी वाटतंय, खूप भारी भारी टेम्पल्स पण आहे तिकडे. आम्ही फक्त फिरायला नव्हतो आलो, आम्ही टेम्पल्समध्ये पण जायला पण आलेलो आम्ही. हे बघा, आणि इकडे खूप भारी गार्डन पण आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, फोटोशूटसाठी इकडे खूप भारी एरिया आहे ही. फोटोशूट एवढा भारी होईल ना काय सांगू समजत नाही. आणि इकडे सगळे फोटोशूटच करतायत आणि इकडे पण आमचे सगळे फोटोशूटसाठीच गेलेत आता. हे बघा, तर आता आम्ही चाललो मंदिरात पाया पडायला. तुम्हाला मंदिर दाखवते मी.
This is Jatayu मंदिर.
राम मंदिर आहे.
हा, रामाने बांधलं असेल ना.
सत्यानंद स्वामी नीलकंठ.
I don't know बिटो.
इथून पण जाऊ.
यांच्या मारे.
ओके, बस कार दिसतोय का? रामाचा पाया.
नाही, रामाचा पाय नाही.
अरे काय तिथे लिहिलंय?
जट कुठे?
ठीक आहे ते.
जटायूचा पाय वाटतो तो.
गाईस, तर आता आम्ही मंदिरातून पाय वगैरे पडून आलो नाही तर आम्ही माकडाला चॉकलेट दिली, त्याने फोडून तो खाल्ला. तर आम्ही शूज घालत होते, दाखवायला नाही भेटला. बघा माकड, दोन दोन एक सोडून. तर आम्ही इथं जरा फोटोशूट करतो, निघतोय खाली जायला. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता तरी पण मी तुम्हाला गपचूप दाखवलं रामाचं मंदिर. हे बघा. चला आता मी जरा फोटोशूट करतो ना, जातो खाली. तर आता आम्ही दर्शन वगैरे करून आलो आणि आता इथे आम्ही फोटो बघायला आलो आमचे. चला तुम्हाला पण दाखवतो. आणि इकडे खेळण्यांची वगैरे दुकानं आहेत. मॉलमध्ये कसं असतं तसे इथे दुकानं आहेत, एक एक स्टॉल आहे. तुम्हाला दाखवते मी. बघा, गेम खेळायचं आहे I think वाटतंय मला. सगळे येतात हळूहळू. जी गेम कशी आहे, त्याच्यामध्ये 2 बॉल टाकायचे, तर गेले तर आपल्याला म्हणजे तुम्हाला कुठला टॅडी बेअर पाहिजे भेटू शकता. आता मी खेळते because बघूया काय मिळतं का. तर इथं आता आमचा फोटो दाखवत आहेत मागाशी काढलेला आणि इकडे आता आम्ही गेम खेळतोय. तुम्ही बघा, स्टे कंटिन्यू.
दो बॉल मिलेगा, दो बॉल में एक साथ पूरा गिराना है, सबको टेबल के नीचे गिराना है, एक बॉल मिलेगा. ओके.
अरे बाजू.
फर्स्ट गेम दो बॉल मिलेगा, दोनों बॉल बास्केट में रखना है. Throw the ball to stay in the basket, throw it fast, it will bounce. So relax your hand and throw it, okay?
नाही गेला काय, शिट.
One person has to throw both the balls.
अजून एक बॉल राहिला आता.
एक person, one player. Game's over. Like that. Second game.
Bad luck.
Down, okay. The center.
एक तर चान्स गेला.
Down side, like a slope.
Last chance राहिलाय. नाही गेला.
आता चान्स आहे, आता चान्स आहे.